जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. आदिवासी विकास विभागाच्या नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील मोहीदा येथील एकलव्य मॉडेल स्कूलच्या आठवीत शिकणाऱ्या एका तेरा वर्षीय मुलीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. शाळेच्या इमारतीचे काम सुरू असल्याने सध्या ही शाळा शहादा तालुक्यातील सुलतानपूर येथील आश्रमशाळेच्या आवारातच भरत होती. या ठिकाणी मुलीच्या वसतिगृहातील एका खोलीत या मुलीने एका हुकाला स्वतःला लटकवून घेत आत्महत्या केली आहे. मयत मुलगी ही धडगाव तालुक्यातील अट्टी या गावची मूळ रहिवाशी होती. सकाळी तिच्या मैत्रिणींनी रूम उघडल्यानंतर हा प्रकार समोर आला आहे. दरम्यान या घटनेनंतर पालकांनी संताप व्यक्त करत आश्रमशाळेच्या परिसरातच हंबरडा फोडत आक्रोश व्यक्त केला. घटनेनंतर शहाद्याचे भाजपा आमदार राजेश पाडवी, पोलीस प्रशासन आणि आदिवासी विकास विभागाचे अधिकारी आश्रमशाळेवर दाखल झाले होते. मुलीच्या आत्महत्येचे कारण अद्यापही अस्पष्ट असले तरी या घटनेप्रकरणी तीन सदस्यीय चौकशी समिती नेमण्याची मागणी आमदार राजेश पाडवी यांनी केली आहे. तर जोपर्यंत यातील दोषी वॉर्डन, मुख्याध्यापक आणि संबंधितांवर कारवाई केली जात नाही तोपर्यंत मुलीचे प्रेत नेणार नसल्याची भूमिका पालक आणि नातेवाईकांनी घेतली होती. तर या प्रकरणी तीन सदस्यीय समिती गठीत करण्याचे आश्वासन प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार देत आहे. दरम्यान पालकांनी मुलीच्या या आत्महत्येचे घटनेवर संशय निर्माण केला आहे. पालकांनी शाळा प्रशासनावर गंभीर आरोप केले आहे. या सर्व घटनेसंदर्भात तळोदा शहादा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी तसेच संबंधित मुलीचे नातेवाईक असलेले ओरसिंग पटले, आदिवासी विकास प्रकल्प विभागाचे प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी अरुसिंग पटले, नर्मदा बचाव आंदोलनाचा कार्यकर्ता. जी स- सुलतानपूर या ठिकाणी एकलव्य रेसिडेन्शियल पब्लिक स्कूल या ठिकाणी आमच्या सुलत बाबाशी पोरगी अ, पाचवीपासून तर आठवीपर्यंत होती. तिचं अ, आत्महत्या घेऊन अ, ती दुर्दैवी घटना घडली. या घटनेविषयी आम्हाला खूप उशिरा कळलं. त्याच्यानंतर आम्ही इथपर्यंत आलो. इथं आल्यानंतर अ, आम्ही चौकशी केली असता त्या ठिकाणी अ, ज्या सोबत मुली असतील अ, ते सुद्धा तिथं आढळले नाहीत आणि येथले अधीक्षक आणि मुख्याध्यापकांनी त्यांना विचारलं असता त्यांनी उडवडीस उत्तर दिलं. आणि कारण त्या ठिकाणी कोणीतरी जबाबदार व्यक्ती असतील या यासाठी आम्ही विचारत होतो, परंतु अ, त्यांनी जे अधीक्षक असतील, वार्डन असतील, त्यांनी अ, उडवडीस उत्तर दिलं. आणि खरं तर आमचा त्यांच्यावर अ, सरळ सरळ आरोप आहे, त्या मुलीने या वयामध्ये आत्महत्या करणं हे आम्हाला संशयास्पद आहे. कारण या वयामध्ये अ, अशा पद्ध अशा अशा पद्धतीचं मुली अ, आत्महत्या करतील असं आम्हाला वाटत नाही. तर आमचा सरळ आरोप आहे अ, त्यांच्यावर एकतर कुठला तरी अ, खूप मोठा प्रेशर आला असतील, दबाव कोणीतरी दबाव निर्माण केला असेल, त्याच्यामुळे त्यांनी हे केलं असेल किंवा अ, वेगळ्या प्रकारची घटना पण असू शकते, असा आमचा सरळ आरोप आहे. आणि इथं अ, त्या रूममध्ये सात मुली राहतात, तर सात मुली तिथं असताना त्या मुलींना तर माहीत असेल अ, त्या- ती मुलगी आत्महत्या करते की गळफास घेते हे त्या- त्यांनी सुद्धा बघितलं असेल अ, किंवा त्या- म- त्यांना माहीत अस राहिलं असतं तर त्यांनी त्यांनी लगेच कळवलं असतं. तर आमचा सरळ या या घटनेविषयी आमचे सरळ आरोप आहे. आणि ज्या जी घटना घडली ती अशा पद्धतीची घटना घडू नये. आदिवासी समाजामध्ये अ, पालकांना मोठं उत्सुकता असतं अ, की अ, एकलव्य रेसिडेन्शियल पब्लिक स्कूल म्हणजे त्या मुलींनी कुठंतरी परीक्षा दिली, परीक्षा देऊन एक निवड झाल्यानंतर या ठिकाणी त्यांची अ, नंबर लागलेला आहे. पालकांची उत्सुकता असतं की चांगल्या शाळेमध्ये अ, माझी पोरगी ठेवलेली आहे तर काहीतरी ती चांगले शिक्षण घेईल आणि पुढं जाऊन अ, माझ्या परिवाराला, माझ्या अ, समाजाला काहीतरी न्याय देण्याचे काम निश्चित करेल आणि समाजामध्ये शिक्षणाचं प्रबोधन अ, निश्चित होईल या उद्देशाने पालकांचा मानसिकता होती. परंतु अशा पद्धतीचा अ, घटना घडत असतील तर आम्ही अ, आम- नातेवाईक म्हणून आणि समाजाचे भाग म्हणून आम्ही या घटनेचा पूर्णपणे निषेध करतो. आणि जे कोणी दोषी असतील अ, त्या दोषींवर येथले अ, मुख्याध्यापक असतील, अ, वार्डन असतील, अधीक्षक असतील, त्यांच्यावर अ, क- सकल कारवाई झाली पाहिजे. आणि कर कारवाई झाल्यानंतर त्यांच्यावर खरोखर म- त्या मुलीला, त्यांच्या आत्म्याला शां- शांती लाभेल. आणि आमची अ, ही मागणी राहिली की अ, जोपर्यंत त्यांच्या म्हणजे पूर्णपणे या घटनेविषयी चौकशी नेमून अ, अ, समिती नेमून चौकशी झाली पाहिजे आणि पूर्णपणे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, ही आमची मागणी.
एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल मोहिदा येथे इयत्ता आठवीच्या वर्गात शिकणारी कैलासवासी उषा लेहऱ्या वसावे या विद्यार्थिनीचा आज रोजी दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. गळफास घेतल्याने सकाळी सहा वाजेच्या सुमारास सदर घटना उघडकीस आलेली असून सदर घटना अत्यंत दुर्दैवी आहे. आदिवासी विकास विभाग हे विद्यार्थिनीच्या संपूर्ण परिवाराच्या पाठीशी आहे. आमच्या संवेदना त्या परिवाराप्रती आहेत आणि ही घटना कशी घडली, काय घडली याची सखोल चौकशी करण्यासाठी तात्काळ एक त्रिसदस्यीय समिती नेमून कारणांचा शोध घेतला जाईल आणि जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर निश्चितच कार्यवाही केली जाईल.
एकलव्य मॉडेल रेसिडेन्सी स्कूल सुलतानपूर या ठिकाणी उषा वसावे नावाच्या आठवी इयत्तेमध्ये शिकणारी राहणारी धडगाव या मुलीने सकाळी गळफास लावून आत्महत्या केल्याची माहिती आम्हाला मिळाली. त्यानुसार पोलीस यंत्रणा तिथं आली. आमचे प्रकल्प कार्यालयाचे पी ओ साहेब आणि ए पी ओ आणि सर्व इथले शिक्षक सर्व त्या ठिकाणी आले आणि मी देखील मला माहिती मिळाल्यानंतर मी देखील त्या ठिकाणी आलो आणि आईवडिलांना त्या ठिकाणी बोलवून घेण्यात आलं. पहाटेस त्या टायमाला ते उठवतात मुलींना सहा साडेसहाला, त्या टायमाला त्यांना लक्ष निदर्शनास आलं की त्या मुलीने पंख्याला जे अडकवण्याचा हुक असतो त्याच्यामध्ये रिबीनच्या सहाय्याने गळफास लावून आत्महत्या केली असं दिसून आलं. म्हणून हे सर्व अधिकारी आम्ही ह्या ठिकाणी आलो आहेत. आमचे पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी पंचनामा करते आणि पंचनाम्यानंतर बॉडी आम्ही पोस्टमॉर्टमसाठी पाठवून देऊ आणि घडलेल्या घटनेबाबत संपूर्ण चौकशी करण्याचे आदेश आम्ही पी ओना दिलेले आहे. एक त्रि तीन लोकांच्या समितीकडून चौकशी व्हावी, त्याच्यामध्ये मुलीने का आत्महत्या करावी केली, एवढी टोकाची भूमिका एवढ्या लहान मुलीने कशी काय घेतली, तिला काय त्रास होता का, त्याबद्दल संपूर्ण तिच्यासोबत राहणाऱ्या ज्या मुली आहेत इतर त्या मुलींकडे विचारपूस करून त्याबाबत सखोल चौकशी केल्यानंतर जे काही दोषी असेल, प्रशासन दोषी असेल, कोणी दोषी असेल त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल.